घ्या ताई.
हे देवारी
अरे बिगर भोकाचं वांग.
आईला काहीतरी चिडा. ए थांब.
अगं आई गं, आई! हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, मावशी, हाक हाक हाक.
ए, अगं मावशी म्हणते का? अगं मावशी म्हणते का?
अगं मावशी म्हणते ग.
बरं झालंय काय बोंबलायला तेवढंच सांग.
या बाबाची माझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. डायरेक्ट हाताला धरले आणि
ओरडू नको, पहिल्यांदा असंच होतंय. थांब जरा.
त्याला हात सोडायला लाव.
म्हणजे कधी घेणं नाही, घेणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, बोलणं नाही, चालणं नाही, हे बी नाही ते बी नाही, हे चहा नाही पाणी नाही.
येते काय? काहीच नाही.
एकदम आणून तुझ्या नाजूक हाताला धरलं.
हा काय?
आता मला खरंच सांग, पर पुरुषांनी तुझ्या हाताला धरलं तुला त्याचा काही राग येतो का नाही का?
हा कसं रागात बोलायचं?
त्याला जर रागात बोलाय नालायक का?
अरे नालायका, अरे बेशर्म्या, लाज कडे ठेवली गड्यावानी गडी.
अय बेशर्म्या, अरे लाच कुठे ठेवली कळद्या निकळली पाण्यावानी फळकन होता तो.
ए, त्याला पेट्रोल फेकायला लावते का मग?
बाबा रे, शेळ्यांच्या कळपात जसा लांडगा घुसावा तसा एकदम आला माझ्या तरण्या ताठ्या मुलींच्या पुंजक्यात घुसला.
हा ए मेळ्या म्हण मेळ्या.
अच्छा मेळ नाही म्हणजे बाई माणसाला कसं धरावं कुठं धरावं याची तुला अजिबात माहिती नाही बाबा.
हा म्हणजे बाई माणसाला कुठे धराव काय धराव या गोष्टीची अजिबात माहिती नाही.
हा हा, तुला शिकायचं असलं तर तू रात्री बाराच्या नंतर माझ्याकडे येतो का?
म्हणजे तू शिकवते का बाराच्या नंतर का?
आपल्याकडे नाईट क्लास, प्रौढ शिक्षण वर्ग, सगळे ड्रायव्हर किन्नर आपल्याच हातून शिकून गेले बाबा.
असे का?
आता सध्या आपल्याकडे वायरमनचा नंबर चालू आहे.
वायरमनचा हा सोडण्याचा
ए सगळे विद्यार्थी तरबेजे बाबा. ए ए पोरीचा हात सोड, पोरीचा हात सोड.
ए नाही सोडणार.
अरे छोड़ दे उसका हाथ, पिंट्या काय को झगड़ा कर रहे यार तू अपन के साथ. करूच क्या मैं तेरा सुबह सुबह यार.
तुम्ही तुम्ही नाही चार वाजता
आप उनके साथ ज्यादा शानपत्ती की ना झालं तरी जीभ खेच के कुत्र्याच्या पुढे फेकवा. पोरीचा हात सोड आणि इकडं
हा सोडला. कुठे धरायला लावते?
पदर नाचूक पदर.
ए म्हातारी कुठे निघाल्या?
हा बाजारला चाललो बाबा.
ए बाजारला कुणाच्या उपमाने?
हा आमच्या नवऱ्याचा.
नवऱ्याच्या उपमाने.
तुमचा नवऱ्याच्या उपमाने.
हा काय?
पण तुम्हाला कल्पना नाही ह्या ठिकाणी कोण उभा आहे?
कोण?
अगं तुमचा नवऱ्याचा डबल नवरा उभा आहे.
ओ मेरी मावो.
अरे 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 काय म्हणला का?
अहो
अमोल
ए ए जाऊ दे, हात माईक असू दे त्याला, ते एको कमी करा. जाऊ दे हात, जाऊ दे ह्याच माईक वर. काय म्हणला? नवऱ्याच
नवऱ्याचा डबल नवरा म्हणजे नात्याने कोणाला?
नवऱ्याचा नवरा नात्यानं मला वाटतं तू आमचा चुलत भाऊ तर नाही रे?
तो पण आहे.
नवऱ्याचा नवरा डबल नवरा.
हा
तरी मी म्हणलं मला पहाटे पहाटे डबल गुदगुले कोणी केल्या ग?
ए यांनी केला का मग?
मला बाहेर वाटेवर झोपायची सवय आहे, त्याच्यामुळे हा कधी आला आणि कोंबड्यासारखा चटका मारून गेला का?
हा
मारून गेला.
यायला काहीतरी बोलते का?
कोंबडं भितडावर आणि कोंबडी उखाडीवर, कस काय कोंबडी अंड्यावर यायची?
अगं तसं नाही.
हा
मोर मुकुट पितांबर स्वामी कुंडली चरणी आली, अर्थात कृष्णवर आली, अर्थात देव आहे देव.
हा हा कोणता कपिल देव, रमेश देव, त्रिदेव, वासुदेव, चांगदेव, वानादेव, जानादेव, चिमादेव, हुल हुल.
नाही नाही. हो हुल हुलवाली.
अरे कोणता देव आहे?
आय उठला आणि सुटला म्हणे मी देवी. अगं मी का देवाला ओळखत नाही का?
बघ ना.
मी कालच कुंदवनामध्ये देव पाहिली.
ए
ते देव कसे होते?
बरोबर बरोबर. कसे होते सांग.
विटेवरती उभे, कटेवरती हात, पायी पद्म,
विटेवरती उभा, कटीवरती हात, याच्या पायावर कुत्रे मुतलेले वघाळेत ग.
ए
पायी पद्म, मुखी रत्न, अय रताळ रत्न, बेंबी हिरा, बेंबी हिरा.
पायी पद्म, मुखी रताळ, रत्न, बोंबील हिरवा, नाजूक बेंबी नाजूक हिरा.
असं कुठे हिरा राहतो काय?
बेंबी नाजूक झाली पण हिरा जरा मोठाच झाला. जाऊ दे.
बेंबी हिरा, हातामध्ये सप्तसुराची बासरी.
बेंबी हिरा असं एवढं एवढंस कांडकं होतं बाबा ते.
एवढं पाहतो.
अरे याच्यापेक्षा लय झालं तर दोन मोठं मोठं असन.
बर,
काय बाबा त्या बासरीच्या शेंड्याला लाल कलर, माग काळा कलर सणानिमित्त लावला होता बाबा.
सणानिमित्तानं
आणि बासरीला खालून दोन गोंडे होते, रेशमाचे गोंडे, आणि गोंड्यांना खालून झिरमिळ्या होत्या बाबा, रेशमाच्या झिरमिळ्या.
रेशमाचे गोंडे. हा गिरमिड्या. हा
आणि पहाटे पाच वाजता त्या सुमधुर मुरलीचा एक एक स्वर जर माझ्या मुलीच्या कानी पडला तर माझी मुलगी अशी शांत निवांत पडायची.
हा काय पडायचे?
म्हणायची अजून वाजव अजून वाजव. स्वर कोमल होते ना ग ते. असा काय तो आगळ्या वेगळ्या अलंकाराने नटलेला होता बाबा. आणि त्याच्यापैकी तुझ्या हातात काहीच नाही, साधा तमाशाचा फुटका बाबू तरी आहे का तुझ्या हातात?
हा बासरी नाही.
नाही. मग कोण आहे बाबा तू?
श्रीकृष्ण परमात्मा सांगितला ना,
अरे देव देव म्हणावा कुणाला वर्म कळेना गुरु किल्ली, जेणेकरून आम्हा गवळणीला खरोखर कळलं पाहिजे की तू भगवान श्री कृष्ण परमात्मा आहेस. असं काहीतरी आम्हाला समजेल अशा ठोकाळ भाषेत समजावून सांग.
समजून सांगू का? मग या तुझ्या मुलीला म्हणा ज्याच्या त्याच्या रांग्यात उभ्या राहा.
चला ज्याच्या त्याच्या दाबून धरा,
दाबून धरा,
एका लाईनीत उभे राहा म्हणे.
लाईन मुकू देऊ नका. हा हा
त्या लाईनीत या.
लाईन उभ्या राहिल्या, डोक्यात पदर घ्या,
हा चला पदर घ्या ग. ए पूर्व डोक्यावर पदर घ्या. पदर आलेला आहे ना, साडी बरोबर पदर आलेला आहे का?
येत आलाय म्हणजे
दुकानदारांनी ठेवून घेतला पदर साडी घेताना.
साडी सोबतच आलाय.
तू पण घे ना,
घेतला ना भाऊ. मग असं कसं बर मग
डोक्यात पदर घेतला, दोघा हात जोडा.
मला ए पूर्व हात जोडा ग, जोडा जोडा.
जोडले.
का गे साऱ्या मुलींनी सरळ हात जोडले, तू इथं कुठं हात जोडतेस?
हा हा मी म्हातारी बायको मुराबी बायको माझंच बरोबर आहे बाबा.
कसं का जोडले
इथं हात का जोडले? सध्या सगळ्या जगाची उलाढाल इथूनच चालू आहे ना बाबा.
ते सर्वांना कल्पना आहे.
हा असू दे बाबा, जोडले.
हात जोडले ना म्हातारी, आता दोघं डोळे बंद करा आणि तिसरा डोळा उघडा ठेवा.
आ तुला मार खायची तलब नाही झाली ना?
काय झालं?
मी लुगड्यात गुंडळू गुंडळू मारीन बरं म्हातारपणात.
बरोबर आहे ना?
अरे खूप तलावर जेवढे काही प्राणी मात्र चिडी मुंगे पशु पक्षी सगळ्यांना दोन दोन डोळे, आणि तिसरा डोळा कुठून काढला रे बाबा?
हाय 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 तिल्ला सुद्धा आहे.
या पोरींना तिसरा डोळा, या पोरीला
तिला सुद्धा. ए इकडे बघ,
तिचा डोळा चिपटला का काय तिकडं तोंड करून कापून उभी राहिली.
ए इकडे बघ ना, तुला आहेत का दोन डोळे?
तिसरा डोळा आहे का तुला?
आहे पाय आहे म्हणे.
हा, ही माझी लाडाची पोरगी हिला आणि मग मला
तिला सुद्धा आहे, तिला सुद्धा आहे.
अगं मावशी, शोधा म्हणजे सापडी.
वा वा वा. हा, शोधा म्हणजे सापडे.
हा.
चापसून पाहते, गडबड करू नको. आता मला पहिल्यासारखं रान उरकत नाही. थांबदारा दमदर. ए, इकडे. सापडा ना, तिसरा डोळा आला.
त्याला सांग ना, मला काय सांग.
बाबा रे, तिसरा डोळा आहे.
हा आहे.
चार दिवस झाले माझा तिसरा डोळा सारखं पाणी गाळतोय, पट्टी मारली त्याला आता मी.
कोणता डोळा म्हणतेस तू?
तू कोणता सांगितला?
तिरकुटातला डोळा.
म्हणजे तू त्रिकुटातल्या डोळ्याबद्दल बोलत होता, मी चिरकुटातल्या डोळ्याबद्दल बोलत होतो.
हा ए म्हातारी, लाईन भरल्या, हात जोडले, डोळे बंद केले. म्हातारी आता करू सुरुवात.
शबास रे बाप. हात जोडायला सांगतो, डोळे झाकायला सांगतो, नंतर दमानी म्हणतो करू का सुरुवात? अरे सुरुवात करतो तरी कशाला?
अगं वडक सांगायला काय
आणि काढ बाहेर मग. अरे तुझं माहिती पत्रक बाहेर काढ, बायोडाटा, कुणाला तारलं कुणाला मारलं, माझ्यासाठी काय केलं ते अगदी व्यवस्थित.
असं किंवा म्हणजे ऐकून घे मी कोणाला. वासुदेव सुतम कंसचार मर्दना.
दमावर दम, तीन दम, गांजाचे दम का पळायचे दम का कशाचे दम रे बाबा?
हो तमार दम तीन दम.
काय झालं?
ही माझी संस्कृत भाषेमध्ये बोललो.
कशी रे बाबा, कशी कशी? हा, संस्कृत भाषा.
हा
आणि तुला काय वाटतं मला काही संस्कृत येत नाही का?
येत नाही.
अरे शाही शास्त्र अठरा पुराण वाचून फाडून नदीत फेकून दिले मी.
बर
जगातील फार मोठमोठे उंचावलेले विद्वान पंडित माझ्याकडे सरला मागायला येतात.
पडली सरला
सरला नाही, सल्ला सल्ला.
सरला.
जगाची फार मोठी सल्लागार बाई मी.
बर
पण भाऊ काही म्हण, खरोखर माझ्या दोनच गोष्टी कमी आहे.
कोणत्या बरं?
मला एक तर अक्कल नाही, मी कोणाचं ऐकत नाही.
बरोबर
मला सुद्धा संस्कृत येतं.
बोलून दाखव.
लाल लाल चम गोल गोल चम, लाल लाल चम गोल गोल चम.
समा
आता आडवीत पडितम उचलित टांगम ढकलीत लिंगम, आत्रम पुत्रम मत घबरम शुभस्य शीघ्रम सपाट भोकम दे ठोकम.
मावशी मावशी, अगं काय बोलली तुम्हाला तर अजिबात समजलं नाही बाई.
ही कुठली संस्कृत झाली तुझी?
हा बाई स्वतःला श्री कृष्ण कन्हैया मुरलीवाला म्हणतो आणि त्याला बाई माझ्या साध्या संस्कृतचा अर्थ कळू नाही.
हा हो, अगं जरा मराठीतून उल्लेख करून सांग मग.
समजावून सांगते.
हा,
लाल लाल चम गोल गोल चम म्हणजे संस्कृत मधून पूजेच्या तांब्याच्या गडव्याला चम असं म्हणल्या गेलं.
हा गडव्याला. बर
लाल लाल चम गोल गोल चम.
हा
आता आडवीत पडितम
आडवी तर पडेल म्हणजे
म्हणजे काय?
म्हणजे काही भक्त असं आडवं पडून देवाची भक्ती करतात, आडवं पडून देवाची भक्ती करतात,
अच्छा बघ करतात
हा
त्याला म्हणायचं आडवीत पडित.
पडित.
आता उचलीत टांगम.
याचा अर्थ काय झाला?
रात्री जर वेळ मिळाला नाही, दिवसा झिरो मिनिटात ही भक्ती होते बाबा.
पण भक्ती करणारा पाहिजे.
भक्तीपेक्षा भक्ती करणारा कधीही श्रेष्ठ ठरला गेला.
बरोबर आहे.
म्हणजे त्याला म्हणायचं उचलीत टांगम, आता ढकलीत लिंगम.
हा, याचा अर्थ काय झाला?
महत्वाचा मुद्दा, आपण जर देवळात गेलो तर देवळाला वर घंटा असतो, घंट्याला आतून लोळी असते, तर त्या लोळीला बाबा लिंगाची उपमा दिली आहे, त्याला म्हणायचं ढकलीत लिंगम.
तो कसा? घंटा असतो, लोळी असते, बरोबर आहे.
आता आत्रम पुत्रम मत घबरम शुभस्य शीघ्रम सपाट भोकम दे ठोकम.
याचा अर्थ काय झाला?
इथंच तर खरी मध्यवर्ती कल्पना अवलंबून आहे बाबा.
ते कसे?
आत्रम पुत्रम मत घबरम म्हणजे देवाच्या पुत्रा तू घाबरू नको, शुभस्य शीघ्रम म्हणजे लवकरात लवकर, सपाट भोकम दे ठोकम म्हणजे आपण जर नारळ फोडायला घेतला तर त्या नारळाला तीन भोका असतात, तीन भोका असून ते सपाट असतात, सपाट असून मात्र शेंडीच्या आड असतात.
नकोस. हा, ठोको घेतलास. हा हा,
आता शेंडी तरी कळती काय?
म्हणजे शेंडी कळत नाही का मला? शेंडी तरी कळते का?
ए बाबा, अरे नारळाची शेंडी, नारळाबद्दल बोलते बाबा मी.
नारळाची शेंडी. बर.
नारळाला तीन भोका असून ते सपाट असून मात्र शेंडीच्या आड असतात.
संपूर्ण ओळख सांगा.
सपाट भोकम दे ठोकम भज गोविंदम भज गोविंदम माऊली माऊली माऊली.
हे माऊली
आता इथं तुटलं, आता संपूर्ण ओळख सांग.
सांग बाबा.
तासखंड मातवी तो बंडा.
उघड्यावर संडासला बसल्यावर एक हजार रुपया दंड.